ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कार्यसम्राट माजी आमदार विनायक निम्हण यांच्या साठाव्या जयंतीनिमित्त आपण कार्यसम्राट मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या शिबिरामध्ये एकोणसाठ हजार सहाशे लाभार्थ्यांनी त्याच्यामध्ये लाभ घेतला होता आणि ते शिबिर करत असताना चार टप्प्यांमध्ये शिबिर झालं होतं. पहिल्या टप्प्यामध्ये आपण घरोघरी जाऊन हाईट, वेट आणि बी पी प्रत्येक माणसाचं नोंदणी केली. त्याच्या आपण सत्तर हजार घरांमध्ये आपण जाऊन सर्वे केला होता आणि नोंदणी केली होती. द्वितीय टप्प्यामध्ये मागच्या वेळेस आपण चोवीस ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र उभारलं होतं. त्या चोवीस ठिकाणी लोकांचं रक्त म्हणजे ब्लड टेस्ट असतील, युरिन टेस्ट असतील किंवा बाकी M R I, C T scan, two D echo अशा विविध ज्या चाचण्या आहेत त्या चाचण्या आपण तिथे उपलब्ध करून दिल्या होत्या. तिसरा जो टप्पा होता तो सहा ऑगस्ट रोजी होता. त्या दिवशी आपण मुख्य आपलं शिबिर होतं. त्या शिबिरामध्ये जेव्हा केव्हा ते तज्ज्ञ डॉक्टर्स येतील, त्या तज्ज्ञ डॉक्टर्सकडे जाताना पूर्ण फाईल रेडी घेऊन पेशंट तिथे गेल्यामुळे त्यांना त्या तज्ज्ञ डॉक्टरचा इमिजिएट सल्ला मिळत होता आणि जे ऑपरेशन वगैरे असेल तो ऑपरेट वगैरे करणं त्यांना सोपं होत होतं. आणि चौथा टप्पा जेव्हा तो चालू केला होता तो होता सात ऑगस्ट ते सात ऑक्टोबर.